राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नवीन वर्षाची मोठी भेट. शेती आणि पीक कर्जाशी संबंधित दोन लाख रुपयापर्यंतच्या सर्व व्यवहारावरील मुद्रांक शुल्क माफ. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांसंदर्भात एक मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नवीन वर्षाची मोठी भेट दिलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, शेती आणि पीक कर्जाशी संबंधित दोन लाख रुपयापर्यंतच्या सर्व व्यवहारावरील मुद्रांक शुल्क आता माफ करण्यात आलं आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पूर्णतः मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दरम्यान फडणवीस सरकारने जिल्हा परिषद निवडणुकीआधी हा मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. या संदर्भातील अधिकृत आदेश महसूल आणि वन विभागाने जारी केलेला आहे. परिणामी आता कर्ज घेताना शेतकऱ्यांच्या खिशावर पडणारा अतिरिक्त भार कमी होणार आहे. तसेच पीक कर्जासाठी आवश्यक करारनामा, गहाणखत, तारण, हमीपत्र आणि गहाणाचे सूचनापत्रावर मुद्रांक शुल्क आकारले जाणार नाही, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.